हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण क्लिनिंग करणार आहोत हॉल. तर हॉल क्लिनिंग करण्याच्या आधी आपल्याला लिक्विड बनवून घ्यायचं आहे. तर लिक्विड कोणतं बनवते मी, तर जी काही स्प्रे बॉटल आहे त्यात पाणी भरून घेतलं आणि दोन चमचे विम जेल टाकलेलं आहे आणि ते छान मिक्स केलं आणि ह्याच लिक्विडने मी पूर्ण क्लिनिंग करणार आहे. खरंच खूप सुंदर क्लिनिंग होते. जे काही डाग वगैरे राहतात तर ते एकदम स्वच्छ होतात. हॉल क्लीन करण्याचं एकच कारण होतं की हॉलमध्ये जे टी व्ही युनिट आहे तर त्याखाली पाच ड्रॉवर हे आम्ही बनवून घेतले आहे आणि जी काही सोफा आहे जो बनवून घेतला आहे आम्ही, तर त्याला आहे चार ड्रॉवर्स. तर त्या सगळ्या दोन ड्रॉवर सोडले तर सगळ्या ड्रॉवरमध्ये ही फक्त खेळणीच ठेवलेली आहे, कारण मुलं हॉलमध्ये खेळतात, मग तिथंच भरून पण ठेवायला सोपं जातं. तर पूर्ण हॉल हा मुलांच्या खेळणीनेच भरलेला आहे आणि जे काही दोन ड्रॉवर आहे तर त्यात मी ब्लँकेट्स ठेवलेले आहे जे एक्स्ट्राचे हवे असतात कोणी आल्यावर, पाहुणे कधी कोणी येतं तर मग तेव्हा नेहमी कॉट वगैरे वरती करायचा आणि ते काढायचं तर ते खूप हे होऊन जातं आणि त्यामुळे मग मी दोन जे काही ड्रॉवर आहे तिथं ब्लँकेट्स ठेवलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्या ड्रॉवरमधलं जे काही सामान होतं ते सगळं बाहेर काढून घेतलं आणि अगॅरोचं जे काही व्हॅक्यूम क्लीनर आहे माझ्याकडे तर ते यूज करणार आहे मी. जेव्हा डीप क्लिनिंग करायला घेते तेव्हा मी व्हॅक्यूम क्लीनरचा यूज करते, कारण खूप सारी धूळ ही असते आणि जे ड्रॉवर वगैरे असतात ना तर त्याच्या कोपऱ्यांमध्ये वगैरे तिथं जी काही धूळ अटकलेली असते तर ती व्हॅक्यूम क्लीनरने ना खूप चांगल्या प्रकारे निघते आणि बारीक जेव्हा आपण पुसतो ना तेव्हा तेवढी क्लीन होत नाही ते, पण जेव्हा व्हॅक्यूम क्लीनर यूज करतो तर सगळी जी काही डस्ट असते तर ती छान क्लीन होते. व्हॅक्यूम क्लीनर यूज केलंच होतं मी, पण त्याचबरोबर मी हे पण हाताने सुद्धा पुसलेलं आहे, स्प्रे केला आणि पुन्हा एकदा हाताने पुसलं, कारण जे काही डाग वगैरे होते तर ते जे काही विम जेलचं लिक्विड मी बनवलं तर त्याने ते एकदम स्वच्छ निघाले. जे काही पेनचे होते, पेन्सिलचे होते, दोनदा स्प्रे केला तरीही ते लगेच निघून गेलेलं आहे. तर सगळी खेळणी मी अशी टी व्हीजवळ काढून ठेवली आणि सगळं व्हॅक्यूम क्लीनरने तुम्ही बघत असाल एकदम जे काही कोपऱ्यांमध्ये जी काही घाण आहे तर ती पूर्ण निघून गेली व्हॅक्यूम क्लीनरने आणि सगळं एकदा स्प्रे मारून छान अशी क्लिनिंग केली. आणि आता इथून पुढे मोठा टास्क म्हणजे सगळी खेळणी ही वेगळी करायची आहे. जे काही पझल आहे, पझल त्यामध्ये झिंगा आहे, त्यानंतर कॅरमच्या कवड्या, लुडो वगैरे आणि सगळे म्हणजे पेन, चॉक, खडू जे काही ड्रॉइंग करतात तर ते खडू पण आहे त्याच्यामध्ये, सगळं सगळं एकत्र झालेलं आहे. आणि मुलं खेळून घेतात आणि जेव्हा आवरायला लावलं की तेव्हा सगळं एकत्र करून मोकळे होतात आणि त्यामुळे सगळ्या हॉलची जी काही ड्रॉवर्स आहे सगळं मिक्स झालेलं आहे.
आणि तेच कारण होतं मेन म्हणजे मला आज क्लिनिंग करण्याचं. तर मग छान अशी क्लिनिंग करायला घेतली आणि जेव्हा जेव्हा डीप क्लिनिंग करते मी तेव्हा मी आरुषला सुट्टी कधी असेल ना तेव्हाच संडे किंवा मध्ये कधी जर सुट्टी असली तर त्या दिवशी मी क्लिनिंग करायला घेतली, कारण त्याची मला खूप खूप मदत होते. कारण वस्तू इकडची तिकडे ठेवण्यासाठी किंवा वेगळ्या करण्यासाठी, झाडू दे, ही वस्तू तिथं नेऊन ठेव, तर त्याच्यासाठी मला त्याची मदत होते किचनमध्ये. आणि जेव्हा डीप क्लिनिंग करते तेव्हा मी आरुषला सुट्टी असल्यावरच करते, कारण कोणीतरी हवं असतं. आणि त्याची आजसुद्धा मला खूप मदत झालेली आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांनी मला खूप मदत केली. ज्या काही वस्तू होत्या त्या इकडून तिकडे नेणे, झाडू आणून दे, हे कर, ते कर, तर ते सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि तो मला म्हणत होता की मम्मी मला आज जर व्हिडिओमध्ये कोणी बघितलं तर ते काय म्हणतील, किती काम करतो हा मुलगा. म्हटलं तू खरंच करतो, जाऊ दे बघू दे. तर असं पण तो बोलला. आणि जे टी व्ही युनिटचे जे काही ड्रॉवर्स होते ते सगळे क्लीन आणि वेगळं करून घेतलं आम्ही सामान. त्यानंतर हे जे काही सोफ्याखालचे ड्रॉवर्स आहे तर ते सुद्धा आम्ही क्लीन करून घेतलं. तर सोफ्याखालचे जे ड्रॉवर आहे तर ते खूप मोठे आहे आणि त्यात खूप सारं सामानही मावतं. तर तिथे सुद्धा सगळं मिक्स झालेलं होतं. तुम्ही बघत असाल की गाड्यांसाठी एक सेपरेट आहे. ज्या काही तुटल्या होत्या खेळणी तर त्या सगळ्या मी वेगळ्या केल्या आणि काही जे काही छोटे छोटे तुकडे वगैरे पडलेले होते तर ते डायरेक्ट मी फेकून देणार आहे आज आणि ते काही ठेवणार नाही. तर तुम्ही आता इथं बघत असाल, बघा सगळं सगळं एकत्र आहे. यात सुद्धा तुम्हाला पझल बघायला भेटतील. तर एवढं सगळं एकत्र झालेलं आहे आणि आता यातले सुद्धा पझल वगैरे आम्हाला तिकडे टी व्ही युनिटच्या तिथे ठेवायचे आहे. आणि जेव्हा खेळायचं असतं ना मग तेव्हा ते आम्हाला सापडत नाही. मग हे कुठं ठेवलं, ते कुठं ठेवलं. त्या दिवशी त्यांना कॅरम खेळायचं होतं आणि एक सुद्धा कॅरमची कवडी कुठे सापडत नव्हती. मग म्हटलं आता तुम्हीच पसारा घातलाय तर आज नाही खेळायचं, जेव्हा मी आवरून ठेवेल त्या दिवशी तुम्ही खेळा. तर सगळी काही ही क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर मध्येच मला ही पिलो सापडली, तर ही खूप छान आहे, श्लोकसाठी घेतली होती मी. तर त्यात छान अशी A B C D numbers वगैरे आहे आणि आपण पिलो म्हणून पण यूज करू शकतो त्याचा. तर छोट्या मुलांना छान आहे की त्यांना असं छान चित्र वगैरे बघितलं तर ते छान शिकतात, कलर दिसतात वगैरे. तर ही खूप युजफुल अशी आहे. जर तुमच्या घरात सुद्धा छोटे मुलं जर असतील तर तुम्ही नक्की या. ही मी मिशोवरनं मागवलेली आहे. मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तुम्ही बघू शकता इथं बॉडी पार्ट्स आहे, ए बी सी डी, हिंदीची, numbers, vehicle, bird, shapes, Sunday, Monday, fruits, animal. हे सगळं काही असं कलरफुल असल्यामुळं छोटी मुलं ही अट्रॅक्ट होत असतात आणि थोडंफार स्टडी करतात. तो मी झोपताना सुद्धा ती घेऊ शकता. झोपताना थोडंसं त्यांना शिकवायचं किंवा मग त्यांना पिलो म्हणून पण देऊ शकता. तर असं. आणि त्यानंतर बघा तुम्ही एवढी जी काही खेळणी आहे ही थोडी तुटलेली वगैरे छोटे पार्ट्स वगैरे थोडेसे ते आहे. तर एवढं सगळं आता हे फेकून देणार आहे मी. आणि आपल्या लेडीजचं कसं आहे ना, दररोज आपण सगळं आवरून ठेवत असतो, तरीही आपल्याला दुसऱ्या दिवशी पहिल्यापासून सगळं आवरावं लागतं आणि त्यात आपण एक्स्ट्राची सुद्धा क्लिनिंग करत असतो आणि ही क्लिनिंग करताना खूप पसारा होतो. म्हणजे आपण दररोज आवरतो तरी असं वाटतं किती पसारा हा असतो आपल्या घरामध्ये, किती कचरा निघत असतो. तर असो, पण आपल्याला ती करायचीच आहे. दररोज एखादा तरी कोपरा आपल्याला क्लीन करायचा आहे. आणि हा शहाणा मी इकडे-तिकडे गेली का लगेच यायचा, मला हे पाहिजे, ते पाहिजे आणि मागे जाऊन सगळ्या खेळणी त्यांना गोळा करून ठेवल्या होत्या. म्हणजे हे आवरलं की त्या त्याच्या ज्या काही बेडरूममधल्या खेळण्या आहेत त्यासुद्धा मला आवरावं लागणार होत्या. पण मध्ये-मध्ये अ, तो आवरून देत होता, तेच खूप मोठं आहे. त्यानंतर आता सगळे ड्रॉवर्स क्लीन झाले. त्यानंतर मग सोफा क्लीन करायला घेतला आणि आज जो काही सोफा आहे तर तो डीप क्लीन करून घेणार आहे. दररोज मी फक्त वरचेवर झटकून घेत असते आणि अ, आज मात्र म्हटलं की आज आपण पूर्ण त्याला बाजूला करूया आणि छान स्वच्छ करू. आणि अ, ही जी काही डीप क्लिनिंग आहे ती महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा मी करतच असते. असं काही नाही की दिवाळी आली किंवा एखाद्या सणाला करायचं तर नाही. जेव्हा माझा मूड होतो की नाही आज क्लिनिंग करायची, तर तेव्हा मी कधीही, कधीही क्लिनिंग करायला घेते. अ, असं नाही की सकाळीच करायची, दुपारी करायची, की मी म्हणजे दुपारी करायची, तर मी कधी मला जेव्हा मूड असतो तेव्हा मी क्लिनिंग करायला घेते. कधी संध्याकाळी घेते, कधी सकाळी घेते. तर असं असतं. क्लिनिंग मला खूप आवडते. घरामध्ये स्वच्छता पाहिजे, म्हणजे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि क्लिनिंगची पण आवडही पाहिजे. आणि त्यानंतर मी असं अ, थोडा सोफा पुढे ओढून घेतला होता आणि हा सोफा मुव्हेबल असल्यामुळे मला क्लिनिंग ही छान करता येते. आणि मग त्याच्या मागचं जे काही होतं ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं आणि ते काहीतरी डाग पडला होता, तर म्हटलं डायरेक्ट आपण मॉपनीच पुसून घेऊ. अ, चिकट होता, कसला होता काही कळलं नाही मला. तर अ, तो सुद्धा मी छान क्लीन करून घेतला आणि अशी क्लिनिंग ही झालीच पाहिजे. आणि आता आपल्या गणराज्याचं सुद्धा आगमन होणार आहे. आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे आपल्याला क्लिनिंग ही मात्र करायचीच आहे. तर हॉल तर क्लीन झालेला आहे. आता किचन आणि मग थोडी-थोडी बेडरूम्स आवरून घेणार आहे गणपती बाप्पा येण्याच्या आधी. आणि ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करणार आहे की मी कसं माझं क्लिनिंग केलेलं आहे गणरायाच्या आगमनासाठी. आणि आता माझे तुम्ही पूर्ण व्हिडिओ हे बघत राहा, म्हणजे तुम्हाला माझी क्लिनिंग बघायला भेटेल. आणि हा माझा नटखट कान्हा काही ना काही नखरे हे करतच होता. आणि सगळी क्लिनिंग झाल्यानंतर मी अ, सगळ्यात शेवट टी व्ही युनिट क्लीन करायला घेतलं. आणि टी व्ही युनिट जे क्ली क्लीन हे माझं दररोज क्लीन मी करत असते. टी व्ही युनिट असो, सोफ्यांना थोडं झटकणं वगैरे ह्या गोष्टी माझ्या दररोज असतात क्लिनिंगमध्ये. दररोजच्या क्लिनिंगमधला हा एक भागच आहे माझा. आणि अ, चला मग आज तर एवढं क्लीन केलेलं आहे, तर मग ते पण मी क्लिनिंग करून घेते, कारण धूळ ही उडतच असते. तुम्ही आजही क्लिनिंग केलं तर उद्या ती घरामध्ये धूळ होणारच आहे. त्यामुळे क्लिनिंग तर दररोजही आपल्याला करावी लागणार आहे. खूप काही माझ्याकडे शोपीस नाही आहेत. दोन अ, प्राईज आहेत आणि एक दोन अ, शोपीस घेतलेला आहे. तर हे ना गोमती चक्र आणि त्याला एक रुद्राक्ष आहे, असं ही ट्री आहे. तर हे सुद्धा मी मीशोवरनं घेतलेलं आहे. याची सुद्धा जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
आणि त्यानंतर हे सुद्धा जो काही गणपती आहे, तर ते कॅन्डल अ, जी काही गणपती आहे त्याच्या समोर एक पोटली आहे आणि त्यात आपण कॅन्डल ठेवू शकतो. तर अ, तो शोपीस आहे, तर तो पण खूप छान आहे. तर हे दोन्ही पण जे काही आहे शोपीस, तर ते मी Meeshoवरूनच घेतलेलं आहे. त्याच्या लिंक मी नक्की तुम्हाला शेअर करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चेकआउट करा तुम्ही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि जवळ-जवळ माझी जी काही शॉपिंग असते ती अ, Meeshoवरनं असते, फ्लिपकार्ट आणि Amazon. Flipkart आणि Meeshoवर जास्त असते, Amazonला थोडीफार कमी असते, पण घेत असते. आणि चला तर अ, त्यानंतर मी फॅनसुद्धा क्लीन करून घेतला. जेव्हा आपली दीप अमावस्या होती तेव्हा मी फॅन क्लीन केलेला होता आणि आता काही एवढी धूळ वगैरे नव्हती त्याच्यावर, पण म्हटलं चला क्लीन तर करूनच घ्यावी लागणार आहे. तर तो सुद्धा खूप छान स्वच्छ करून घेतला आणि त्याचबरोबर मी घड्याळसुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. घड्याळाच्या तिथे जे काही असे अ, मध्ये-मध्ये ना खूप धुळी जाऊन बसलेली होती, तर अ, त्यालासुद्धा मी क्लीन करून घेतलं. क्लीनिंग करायला घेतली तर मग सगळीच क्लीनिंग करायची, नुसतं मग वरचेवर वगैरे नाही करायचं. असं थकायचं, तसं थकायचं, तर पूर्णच थकून घ्यायचं. कारण मग पूर्ण थकल्यामुळे किंवा कितीही थकलो, कितीही क्लीन केलं, तर मग जेव्हा आपलं क्लीनिंग झाल्यानंतर जेव्हा आपण घर बघतो ना, तर आपला सगळा थकवा हा पळून जात असतो. तर बघत असाल किती छान वाटतं आहे आणि थकवासुद्धा पळून गेला माझा. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे हे जे काही अ, डोवर्स काचेचे, तर अ, ते सुद्धा हॉलमध्ये आहे, तुम्ही बघितलेलं आहेच. तर अ, खिडक्यांपेक्षा आहे ना, हे असे जे मोठमोठे डोवर्स असतात ना, तर ते क्लीन करायला खूप सोपे पडतात, कारण खिडकी ही खूप अवघड जाते क्लीन करण्यासाठी. तर अ, मी जे काही अ, बेडरूमचं क्लिनिंग वगैरे करते, तेव्हा मा मी जेव्हा खिडकी म्हणजे विंडो जी काय आहे तर ती क्लीन करते ना, तेव्हा मला खूप खूप वेळ लागतो. पण जेव्हा हा जो डोअर असतो, तर हा क्लीन करायला खूप वेळ कमी वेळ लागतो. आणि काचेचा आहे, मला आठवड्यातून एकदा तो क्लीन करावाच लागतो, कारण त्याच्यावर धूळ वगैरे उडतच असते आणि हॉलमध्ये असल्यामुळं मग मी ती दर म्हणजे आठवड्यातून एकदा मी क्लीन करतेच. तर तो सुद्धा मी छान असा क्लीन करून घेतला. आणि हे जे काही मी लिक्विड बनवलेलं आहे ना, हे खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जे काही डाग्स वगैरे असतात ना, ते खरंच लगेच निघून जातात. आणि सगळी क्लिनिंग झाल्यानंतर सगळ्यात शेवटचं जे काही काम असतं आपलं, ते म्हणजे पोछा मारणं, फरशी पुसणं. तर अ, मी अशी छान फरशी पुसून घेतली. आणि तर चला मी कसं सामान ठेवलं सगळं. तर हा ह्या बॉक्समध्ये मी सगळी ए बी सी डी, ट आणि जी काही वर्णमाला असते ट, क, ख, ग वगैरे, तर ते ठेवलेलं आहे त्या बॉक्समध्ये. आणि तिथं त्याची पेन्सिल, इरेजर वगैरे ते त्याच्यासाठी ते ड्रॉवर ठेवलं आणि त्याच्या शेजारी त्याच्या सगळ्या बुक्स ठेवून दिल्या. म्हणजे जेव्हा काही त्याला अभ्यास करायचा असेल तेव्हा तो तिथे करेल. आणि असाही त्याचा तो स्टडी टेबलच आहे. तो टी व्ही समोर खुर्ची घेतो आणि तिथून वही घेऊन आणि तिथेच अभ्यास करत असतो श्लोक. आणि इथे मी पझल ठेवला आणि हा जो काही ड्रॉवर आहे, तर हा मी असाच एम्प्टी ठेवला. जी काही एखादी घाईघाईमध्ये एखादी वस्तू जर ठेवायची असली तर एखादा मोकळा असावं, तर अ, त्यासाठी तो असा मोकळाच ठेवला आहे आता.
तर अ, पडदेसुद्धा मी वॉश करून घेतले होते अ, दोन तीन दिवस आधीच आणि अ, म्हटलं मग कसं पूर्ण हॉल हा माझा क्लीन होऊन जाईल. आणि त्यानंतर इथे ना कूलर आहे, तर अ, ह्या वर्षी खूप उन्हाळा होता, खूप गरम होत होतं. तर नवीन कूलर घेतला होता आणि त्याला कुठं ठेवायचं, तर म्हटलं चला आपला नवीन टिपॉय येईपर्यंत त्याला आपण टिपॉयच बनवून टाकूया. त्यावर छान असं ट्री ठेवून दिलं आणि ही अशी खेळणी मी आवरून ठेवलेली आहे. आणि इथे तुम्ही बघत असाल हे एक्स्ट्राचे दोन ब्लँकेट्स अ, ठेवलेले आहे अ, ह्या ज्या दोन ड्रॉवर्समध्ये. तर असं छान मी क्लिनिंग करून घेतलं आहे. आता ही खेळणी मी तर आवरली आहे, पण मला माहिती आहे दोन दिवसामध्ये सगळं एकत्रच होणार आहे. पण अ, आवरल्याचं एक समाधान मात्र मला राहील की मी क्लीन केलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या या नवीन मैत्रिणीला भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. तर हे सुद्धा एव्हिल आय आहे, ते मी एक्झॅक्ट डोअर समोर ठेवलेलं आहे. म्हणजे कोणतीही निगेटिव्ह जी काही एनर्जी असते ती घरात येणार नाही. चला बाय बाय.